सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन. आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे पुस्तक, जे भारा भागवत यांनी लिहिलेले आहे. कालच्या पुढे सुरू करते. आजच्या भागाचं नाव आहे थोडी मिठाई थोडी पिटाई. तुला लागलं का रे अनवर? नो सर, तुमने कमाल की फास्टर फेणे. छोड दो, असं म्हणत बन्याने आपले चिंब झालेले कपडे अंगावरच पिळले. छे, तो वैतागानं म्हणाला, ही पंचायत आली. ओल्या कपड्यांनी का चौकीवर जायचं आणि आदमपुरात असा जवळही नाही म्हणतोस. मला एक आयडिया सुचली आहे, अनवर म्हणाला. त्या समोरच्या हाऊसबोटीत माझा एक दोस्त राहतो, त्याच्याकडे कोरडे कपडे मिळतात का पाहूया. फास्टर फेणेनी एक धावती नजर त्या हाऊसबोटीकडे फेकली आणि पुन्हा मागे वळून पाहिलं. शिकाऱ्याचा सत्यानाश झाल्यावर नदीत फेकले गेलेले त्यांचे शत्रू झपाट्यानं हात मारीत किनाऱ्याकडे येत होते. त्यांच्याशी मारामारीचा प्रसंग येण्यापूर्वीच तिथून पळ काढण्याची जरूर होती. चल, तो म्हणाला आणि ते दोघेही हाऊसबोटीकडे पळाले. सुदैवाने अनवरचा मित्र घरीच होता. त्यानं कोरडे कपडेही ताबडतोब दिले, पण ते होते त्याचे स्वतःचे आणि तो होता एक रोडका पोर. त्याची एक सदरा पॅन्ट बन्याच्या अंगात फिट्ट बसली, पण अनवर अंमळ जाडजूड शरीराचा, त्याच्या अंगात हे कपडे शिरणंच शक्य नव्हतं. तुझ्या बाबांचे नाहीत? अनवरने घाईघाईने विचारले. ते होतील मला. बाबा के कपडे मैं नहीं दूंगा, तो रागावेल. उडत गेलास. मग काय करायचं बन्या आता? काही नाही, शिंप्यानं हे कपडे मुळी माझ्यासाठी शिवलेले आहे. खुशीत आलेल्या बन्या कॉलर ताठ करीत म्हणाला. तेव्हा तुझं काम आता मीच करतो. तो फोटो आणि इकडे आदमपुऱ्याला मीच जातो. फास्टर फेणेचे म्हणणे बिलकुल चुकीचे नव्हते. त्याला मिळालेला सदरा त्याच्या मापाचं तर होताच, पण त्याचं डिझाईनसुद्धा बन्याच्या आवडीचं होतं, चौकड्या चौकड्यांचं. माझ्याऐवजी तूच थांब आता इथं ओल्या कपड्यांनिशी, त्यानं अनवरला सांगितलं आणि फोटोंचे ओले पाकीट सदऱ्याच्या टोकाने पुसून आपल्या खिशात ठेवले. मला कसं जायचं ते सांग थोडक्यात. अनवर त्याला पत्ता समजावून सांगत असताना बन्याचं लक्ष सारखं खिडकीबाहेर लागलं होतं. आपले दुश्मन किनाऱ्याला लागले, तू आता इथंच लपून बसतोस का? मुळीच नाही, अनवर म्हणाला. उलट मी आता लोक जमा करतो, त्यांना त्यांच्या कारवाया समजावून देतो आणि चांगलं कांडात काढतो त्या बदमाशांचं. काय वाटेल ते कर, पण सांभाळून राहा, असं म्हणून फास्टर फेणे बोटीबाहेर सटकला आणि अनवरनं दाखवून दिलेल्या वाटेवरून पळत सुटला.
लवकरच किनाऱ्याची झाडी पार करून तो एका लहानशा रस्त्याला लागला. अनवरने सांगितल्याप्रमाणे तो उजवीकडे वळला. रस्त्यावरून फरलांगभर पळून झाल्यावर पुन्हा झेलम नदीचे वळण घेऊन आलेले पात्र लागले. नदीच्या पलीकडे घरांची अंमळ दाटी दिसत होती. तिकडेच कुठेतरी आदमपुरा होता. पण त्या आता नदी ओलांडण्यासाठी पोहण्याची जरूर नव्हती, कारण ही सडक पक्क्या पुलावरून पलीकडे गेली होती. बन्या उर्फ फास्टर फेणे पळत राहिला. थंडी चांगली पडली असूनही त्याच्या अंगातून आता घामाच्या धारा वाहत होत्या. पूल ओलांडून जवळजवळ अर्धा मैल धावल्यावर तो धापा टाकीत उभा राहिला. या ठिकाणी रस्त्याला दोन फाटे फुटले होते. त्यातल्या कुठच्या वाटेनं जायचं हे त्याच्या ध्यानात येईना. इथे माणसांचा बराच वावर होता. त्याच इस्त्रीच्या कपड्यातल्या एका मनुष्य त्याला समोरून जात असलेला दिसला. त्यालाच विचारावं असं ठरवून बन्यानं हाक मारली, मिस्टर, आदमपुरा पोलीस पोलीस चौकी. बन्या बोलता बोलता थबकला. त्या माणसानं थांबून मागे पाहिलं आणि त्याचा चेहरा पाहता क्षणीच बन्या चमकला होता. क्यों, क्या हो गया, किधर जाना है तुम्हें? त्याच्या प्रश्नांकडे बन्याचं आता लक्ष नव्हतं. त्याने खिशातून तो लिफाफा लगबगीनं काढला होता आणि डोळे वटारून एकदा त्या फोटोकडे आणि एकदा त्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिलं होतं. शंकाच नको, एकदम सेम. तोच उभट तरतरीत चेहरा, तशीच मिशी, तसेच किरकोळ टक्कल, तसेच पाणीदार भेदक डोळे. बन्यानं एकदम पुढे होऊन त्या तरुणाचा बाहू पकडला आणि इकडे तिकडे पाहत त्याला हलक्या आवाजात म्हटलं, साहेब, आपण आपका जी खतरे में है. जी? माझं ऐका साहेब, तुम्ही आपले पा प्राण खरोखरच भयंकर संकटात आहेत. तो गृहस्थ आता हनवटीवरून हात फिरवीत रोखलेल्या मिश्किल नजरेनं त्या आगाऊ मुलाकडे पाहत होता. बन्याच्या लक्षात आलं की याचा आपल्यावर विश्वास बसत नाही, आपण काहीतरी मिश्चिफ करत आहोत अशी त्याला त्याची समजूत झालेली असावी. पण मग बन्याच्या हातातला फोटो त्यानं पाहिला आणि विच आश्चर्यानं विचारलं, य कैसा मिला तुम्हें? सांगतो, असं म्हणून बन्याने भराभर शक्य तेवढ्या थोड्या शब्दात त्या तरुणाला एकंदर हकीकत सांगितली. ती ऐकल्यावर मात्र त्याचा नूर एकदम बदलला. त्यानं भुवई आक्रसून बन्याकडे पाहिलं. बराच हुशार लडका दिसतोयस तू. तुझं नाव? बनेश उर्फ फास्टर फेणे. बाम गो बॉम्ब गोळ्यासारखे ते नाव बन्यानं त्याच्या कानांवर फेकलं. पण त्याचा परिणाम पाहण्यासाठी तो थांबला नाही. घाईघाईनं तो पुढं म्हणाला, आपका फोटो लीजिए और अब क्या करना ये बोलिए, मैं आपके साथ हूँ. त्याच्या या ऐटबाज आश्वासनाने त्या तरुणाने हसून पाठ थोपटीत स्वागत केले.
Thank you, तो म्हणाला. मेरा नाम डिटेक्टिव्ह मनसूर है. आणि मग काही क्षण स्वतःशीच विचार केल्यानंतर त्यानं सांगितलं, नाव फॉर our plan. असं करूया, मी तुझा काका आहे असं समज. तू माझा मुंबईचा पुतण्या माझ्याकडे आलेला आहेस. चल, त्या गल्लीत शहा स्वीट मार्ट पाठी दिसते ना, तिथे जाऊ. तुझे मिठाई खिलाऊंगा. टॉक, फास्टर फेणे उद्गारला. I mean thank you, मेरे पेट में कौवे काव काव कर रहे हैं. डिटेक्टिव्ह मनसूरनं हसून त्याचा हात धरला आणि त्याला मिठाईच्या दुकानात नेलं. तिथे पोचण्यापूर्वी एक गोष्ट बन्याच्या ध्यानात आली होती, ती म्हणजे मनसूर येत असलेला पाहताच दुकानदार जरा सावरून बसला होता. मग त्यानं आपल्या दुकानातून एकदा चौफेर नजर फिरवली होती आणि खुणेनं कुणाला तरी काहीतरी सांगितलं होतं. आपल्या स्वागताची तयारी होत असावी. मनसूर बन्याकडे पाहत डोळे मिचकावीत म्हणाला, हा शहा मला चांगला ओळखतो आणि मी त्याला. आइये आइये साहब, दुकानदार अदबीनं म्हणाला. क्या फरमाईश है? कुछ मंगाऊं? लस्सी, मसाला दूध? कुछ नहीं चाहिए, मनसूर म्हणाला. सहज आलो होतो आमच्या या पुतण्याला घेऊन. मुंबईला असतो, त्याला काश्मीर दाखवतोय. आज अवंतीपूरला नेईन म्हणतो. अवंतीपुर तो बहुत अच्छा प्लेस है और आज मौसम भी अच्छा है, ज़रूर जाइए. अरे साहब के लिए सफरचंद का हलवा लाना तो दो किलो. ताजा आहे बरं का छोटे दोस्त. ठीक आहे, द्या सफरचंदाचा हलवा, पण दोन किलो नको, अर्धा किलो बस झाला. अरे साहब, एक किलो आपका और एक किलो मेरी ओर से प्रेजेंट, मेरे बम्बई वाले दोस्त के लिए. नहीं, प्रेझेंट बिझेंट नको. मनसूरचा आवाज एकदम कठोर बनला होता. अच्छा, जैसी आपकी मर्जी साहब, एक तो एक ही किलो. असं म्हणून शेटजी दुसऱ्या गिराईकाकडे वळले. हे गिराईक फाटक्या मळक्या कपड्यातलं होतं आणि त्याला मिठाई नको होती. मिठाई घेण्याइतके पैसेही त्याच्याजवळ नसणार. त्याला हवी होती नोकरी, काहीतरी रोजगार. नया ब्रिज मालूम है? उधर बांधकाम चालू है, उधर जाना, कुछ काम मिलेगा. बोलता बोलता शेटजी थांबले. काही क्षणच त्यांनी त्या माणसाकडे रोखून पाहिलं असावं. त्यांची काही नेत्रपल्लवी झाली की काय न कळे, पण उभ्या असलेल्या बन्याला तरी तसा भास झाला. मग शेटजी म्हणाले, अरे भैया, तू भुकेला दिसतोस, आत जा, तुला आमचा माणूस काहीतरी खायला देईल. आणि त्यानंतर अशीच तीन चार माणसं आली. त्यांनाही काम हवं होतं. शेटजींनी त्यांनाही फुलाचीच वाट दाखवली आणि काहीतरी चाऊ म्याऊ करण्यासाठी म्हणून आत पाठवलं. देख भाई, शेटजी कितने उदार है, कोणीतरी म्हटलं.
फास्टर फेणेची ही टेहळणी चालू असताना मनसूर बाजूला उभा राहून कुणाशी तरी गप्पा मारीत होता, पण त्याचीही चलाख नजर चौफेर फिरत होती. शेठजी, मी जरा फोन करू? मध्येच त्याने दुकानदाराला विचारलं. जरूर जरूर, शेठजी आपल्या नेहमीच्या धूर्त लाचारीने म्हणाले. अरे साहब, यह दुकान ही आपकी है, फोन की क्या बात. मनसूरनं फोन उचलला आणि बातचीत केली. शेठजींचा गिऱ्हाईकाशी व्यवहार चालूच होता, पण त्यांचे तरबेज कान एकीकडे मनसूरचं बोलणं ऐकत होते. हां, आता मी बोलतोय शहाच्या दुकानातून. हो हो, इथंच. Balushahi about two dozen? Very good. मी चाललोय बनेशला घेऊन अवंतीपूरला. Yes, Avantipur, great place. मनसूरनं phone खाली ठेवून शेटजींना म्हटलं, दोन डझन बालुशाही पण घ्यायला सांगितली आहे आमच्या घरनं. जरूर जरूर. लवकरच मिठाईच्या पुड्या बांधून झाल्या. मनसूरनं त्या घेतल्या, पैसे चुकते केले आणि शेटजींचे फार फार आभार मानून त्यांच्या वायफळ बडबडीकडे हसून दुर्लक्ष करीत तो बन्याला घेऊन बाहेर पडला. चल लवकर. बन्याचा हात धरून तो लगबगीनं निघाला. रस्त्याच्या कोपऱ्यावर जाताच नाक्यावरच्या हवालदाराला पण त्यानं हाक मारली. तो येऊन सलाम करून उभा राहिला. फास्टर फेणे हे सर्व आश्चर्याने पाहत होता. त्याने आता हळूच विचारले, काहीतरी काळं बिळं आहे का तिथे? निश्चित, आता कळेलच. हे शहाचं दुकान फार दिवस आमच्या ब्लॅकलिस्टवर आहे. तिथे काही ना काही राष्ट्रद्रोही कारवाया चालू असतात अशी आम्हाला शंका आहे. आतापर्यंत जवळजवळ सात बेकार लोकांना त्यानं नव्या पुलाकडे धाडलं. ते ठीक आहे म्हणा, नवा पूल बांधण्याचं काम चालूच आहे, पण मला शंका आहे ती यांच्या माणसांबद्दल. यातले सारेच नग स्थानिक वाटत नाहीत, परगावचे असतील. सर्वांना आत धाडलं त्याने काहीतरी खायला. कुणीतरी बोलत होतं, भलता उदार आहे हा शेटजी. बोडक्याचा उदार, मनसूर म्हणाला. पक्का चिकट आहे, म्हणूनच मला जास्त शंका आली. एव्हाना हवालदार येऊन सलाम करून उभा राहिला होता. इतक्यात मघाच्या त्या बेकार इसमातले तिघेजण दुकानाबाहेर पडताना दिसले. प्रत्येकाच्या हातात छोटी पिशवी होती. मनसूरने हवालदाराला खूण केली. ते तिघे जवळ येताच हवालदाराने त्यांना हटकलं, क्या है थैली में? ते इसम गांगरले. चाचरत चाचरत एकानं उत्तर दिलं, खाने की चीज साहब. खाने की? हवालदाराने एकदम पिशवीत हात घातला आणि एक पुरसुंडी बाहेर काढली. क्या है इसमें? म्हणत त्याने पुडी उघडली. सब्जी का मसाला तो नाही? हवालदाराने हे विचारताना मनसूर साहेबांकडे पाहत डोळे मिचकावले होते. तो कसला मसाला होता हे सांगायला कुणी तज्ज्ञ नको होता. ती होती सुरुंगाची दारू. हवालदाराने आता त्या इसमाच्या एक श्रीमुखातच भडकवली. गिरफ्तार करना इनको, डिटेक्टिव्ह मनसूर म्हणाला. आणि हवालदार, ते दोघे कॉन्स्टेबल येत आहेत, त्यांनाही बोलवून घ्या आणि इथे आडोशाला उभे करा. दुकानाबाहेर पडणाऱ्या प्रत्येक संशयित इसमाला अटक करा.
दंडा वापरा, हातकड्या घाला, काहीही करा. मी मगाशी शहाच्या दुकानावर रेड घालायला सांगितलंच आहे. अर्ध्या तासात आपली गाडी येईल. दरम्यान मला नव्या पुलाकडं पळणं भाग आहे. ओके? हवालदाराने सलाम केला आणि मनसूर साहेब फास्टर फेणेचा हात धरून मोठ्या रस्त्याने तडक पुलाकडे निघाले. बुचकळ्यात पडलेला फास्टर फेणे म्हणाला, दुकानावर छापा घालायला कधी सांगितलं तुम्ही? मगाशी फोन नाही का केला? फोन? शहाच्याच फोनवर? अरे सांकेतिक फोन होता तो. अवंतीपूर हे आमच्या भाषेत नव्या पुलाचं नाव आहे. दोन dozen balushahi are an equal number of policemen. पण चल, we must be quick. हे ऐकून फास्टर फेणे जितका चकित तितकाच प्रसन्न पण झाला. पण जास्त काही बोलायला आता वेळ होता कुठे? मनसूर चाचाने त्याचा हात धरून त्याला जवळजवळ ओढत चालवलं होतं आणि त्यामुळे धावण्याबद्दल प्रसिद्ध असलेल्या फास्टर फेणेची सुद्धा तिरपीट उडाली होती. पण सकाळपासून बन्याच्या तंगड्यांना केवढा ताण पडला होता हे ध्यानात घेतलं तर तुम्ही त्याची या फजितीबद्दल चेष्टा करणार नाही, खरं आहे ना? तर मंडळी, आजचा भाग आपला इथेच संपला आहे. उद्या पुढच्या भागासह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.